कधी असा एक्सपिरियन्स आला आहे का? मनाने माहीत असतं की आपण पुढे जायला हवं, पण हृदय चिकटून राहतं त्या व्यक्तीशी, त्या आठवणींशी. तर चला आज आपण सायकोलॉजीच्या दृष्टिकोनातून समजून घेऊ का आपण मूव ऑन करू शकत नाही आणि काय केल्याने शक्य होतं. तर चला आपण कारण जाणून घेऊयात. नंबर एक, तुमच्या ब्रेनला Habit बनून जाते त्या व्यक्तीची उपस्थिती. जेव्हा आपण कोणावर प्रेम करतो तेव्हा डोपामाइन नावाचा केमिकल जास्त प्रमाणात रिलीज होतो. तोच केमिकल तुम्हाला त्या व्यक्तीवर डिपेंड बनवतो. त्या व्यक्तीचा आवाज, चॅट्स, कॉल नोटिफिकेशन्स, अगदी रुटीनसुद्धा एक Habit बनते. आणि अचानक जेव्हा ती व्यक्ती नाहीशी होते, तुमचा ब्रेन पॅनिक होतो. माझी Habit कुठे गेली असं म्हणतो. नंबर दोन, आठवणी फक्त आठवणी नसतात, त्या भावनांना जोडलेल्या असतात. काही लोक म्हणतात मूव ऑन कर, विसरून जा. इतकं सोपं असतं का? नाही ना. कारण तुम्ही व्यक्तीला नाही, त्या भावना गमावत आहात ज्या त्या व्यक्तीसोबत जोडल्या होत्या. हीच व्यक्ती माझं फ्युचर आहे, आपण कायम एकत्र राहणार, ही आशा तुटते आणि मेंदूला शॉक बसतो. नंबर तीन, आपला Ego आणि Attachment तुटतं. कधी कधी दुःख त्या व्यक्तीसाठी नसतं, दुःख असतं त्या काळासाठी जो आपण गुंतवला. आपण स्वतःला प्रश्न विचारतो, मी पुरेसा नव्हतो का? मी काही चुकीचं केलं का? असं. नंबर चार, आपलं माइंड what if loop अडकतं. म्हणजे काय झालं असतं जर आपण अजून ट्राय केलं असतं? काय झालं असतं जर तो किंवा ती बदलली नसती? काय झालं असतं जर तो ती बदलली असती? हे असंभव सिनेरिओस आपल्या मेंटल प्रिशनमध्ये अडकतात. नंबर पाच, आपण स्वतःला दोष देतो. ब्रेकअपनंतर बहुतांश लोक म्हणतात, कदाचित माझ्यातच काही कमी असेल. पण सायकोलॉजी सांगते, कधीकधी हे तुमच्या कमीपणामुळे नाही, परिस्थितीमुळे असतं. Moving On म्हणजे त्या व्यक्तीला विसरणं नाही. Moving On म्हणजे स्वतःकडे परत येणं. Back to you. तुम्ही हे करू शकता, तुम्ही पुरेसे आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.